नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लक्ष्मी मुक्ती योजना राज्यातील महिलांना आपल्या पतीच्या जमिनीवरती सहहिस्सेदार होण्याची संधी निर्माण करून देणारी एक महत्त्वाची अशी योजना आणि याच योजनेच्या संदर्भातील महत्त्वाची आणि सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून महिला सशक्तीकरणासाठी मोठ्या प्रमाणात पावलं उचलली जात आहेत. वेगवेगळ्या योजना, प्रत्येक योजनांमध्ये महिलांना प्राधान्य, महिलांसाठी राखीव कोटा, प्रत्येक योजनेच्या प्राधान्यामध्ये महिलांचा समावेश, अशा प्रकारे विविध बाबीमुळे महिला लाभार्थ्यांना या ठिकाणी आता प्राधान्य हे दिलं जात आहे. आणि साहजिकच महिलांना देखील आपल्या नावावरती जमीन असावी अशी एक प्रगट इच्छा असते. मित्रांनो, या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती आता जर आपण पाहिलं तर पती जिवंत असतानाच त्या पतीच्या जमिनीवरती महिला लाभार्थ्यांना सहहिस्सेदार म्हणून नोंद करण्याची जी मुभा दिली जाते आणि ती याच्यासाठी योजना राबवली जाते, ती योजना म्हणजे लक्ष्मी योजना. मित्रांनो, चांदवड तालुक्यामधील नाशिक जिल्ह्यातून 1986 मध्ये एक चळवळ उभा करण्यात आली, ज्याच्यामध्ये महिलांच्या अधिकाराच्या अंतर्गत पतीच्या जमिनीवरती महिलांच्या नावाची नोंद व्हावी अशा प्रकारे मागणी याच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. शेतकरी नेते शरद जोशी यांच्या माध्यमातून याच्यामध्ये मोठा पुढाकार घेण्यात आलेला होता आणि याच चळवळीच्या यशात आपण जर पाहिलं तर तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या माध्यमातून 1992 मध्ये एक परिपत्रक काढून या लक्ष्मी मुक्ती योजनेला मंजुरी दिलेली होती. 15 सप्टेंबर 1992च्या परिपत्रकानुसार राज्यामध्ये लक्ष्मी मुक्ती योजना राबवायला मंजुरी दिली आणि असा निर्णय घेणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य होतं, ज्याच्यामध्ये पती जिवंत असताना आपल्या पत्नीला सहहिस्सेदार म्हणून नोंद करण्याची मुभा याच्या माध्यमातून देण्यात आली. मित्रांनो, आता सध्या राज्य शासनाच्या माध्यमातून जो 100 दिवसाचा विशेष कार्यक्रम राबवला जात आहे याच्यामध्ये देखील या लक्ष्मी मुक्ती योजनेचा सहभाग करण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, सातारासारख्या या जिल्ह्यांमध्ये तर आपण पाहिले की खूप मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांना अशा प्रकारे लाभ देण्यात आलेले आहेत किंवा मोठ्या प्रमाणात महिलांच्या माध्यमातून अशा सहहिस्सेदार बनवण्यासाठी अर्ज केलेले आहेत. राज्यातील प्रत्येक विविध जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे अर्ज देखील दाखल केले जातात, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत, महिला लाभार्थ्यांपर्यंत या योजनेची माहिती देखील नाही. मित्रांनो, याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर पतीला आपल्या जमिनीवरती सहहिस्सेदार म्हणून महिला अर्थात आपल्या पत्नीची जर नोंद करायची असेल तर त्याच्यासाठी तो तलाठी कार्यालयामध्ये अर्ज करू शकतो. आपलं विवाहाचं प्रमाणपत्र, त्याच्यासोबत जमिनीवरती सहहिस्सेदारी नोंद करायची आहे अशा जमिनीचा 7/12 8, त्याच्या व्यतिरिक्त लागणारी जी काही कागदपत्र असतील त्याच्यामध्ये ओळखपत्र असेल, आधार असेल, लागणारे फोटो असतील, अशा प्रकारचे सर्व कागदपत्रासह हा अर्ज तलाठी कार्यालयामध्ये सादर करावा लागतो. हा अर्ज सादर केल्यानंतर याच्यामध्ये दिलेले सर्व पुरावे योग्य असतील, याच्यामध्ये सर्व आयडेंटिफिकेशन वगैरे व्यवस्थित झालं आणि शहानिशा केल्यानंतर तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून याला मंजुरी देऊन हे फेरफार घेतले जातात, ज्याच्यामध्ये त्या पत्नीचं नाव त्या पतीच्या जमिनीवरती सहहिस्सेदार म्हणून लावलं जातं. मित्रांनो, सध्या जर आपण पाहिलं तर प्रत्येक योजनेचा लाभ घेत असताना किंवा प्रत्येक योजनाचे लक्षांक देत असताना महिलांना दिलं जाणारं प्राधान्य पाहता या ठिकाणी महिलांचा मोठ्या प्रमाणात 7/12वरती नोंद करणं ही एक काळाची गरज पडलेली आहे. पीक कर्ज वाटप असतील किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून महिलांसाठी राबवल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या अशा योजना असतील, याच्यामध्ये लाभ जे दिले जातात ते महिलांनाच दिले जातात. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर साधारणपणे 20% महिला लाभार्थ्यांच्या नावावर जमिनी येतात आणि मोठ्या प्रमाणात दिली जाणारी योजना या महिला लाभार्थ्यांना असल्यामुळे ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांना प्राधान्य त्याच्यामध्ये लाभ मिळतो आणि साहजिकच याच्यामुळे आता या योजनेचा एक अतिशय या ठिकाणी उपयोग होण्यासारखा आहे. अतिशय गरजेची अशी योजना आहे आणि याच्याचमुळे याचा या 100 दिवसाच्या विशेष कार्यक्रमामध्ये सहभाग करण्यात आलेला आहे. तर ज्या महिला लाभार्थ्यांना आपल्या पतीच्या जमिनीवरती सहहिस्सेदार म्हणून आपली नोंद व्हावी असं वाटत असेल ते लाभार्थी, त्या महिला लाभार्थी किंवा ज्या व्यक्तीला आपल्या पत्नीला सहहिस्सेदार म्हणून नोंद करायची असेल असे व्यक्ती त्या योजनेच्या अंतर्गत लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर पती जिवंत असताना सहहिस्सेदार केल्यानंतर त्याच्या मृत्यूनंतर पुढे जे काही होणारे वाद असतील किंवा त्याच्यानंतर पुढे महिलांची जी काही होणारी फरफट असेल, विधवांना होणारा त्रास असेल, हा त्रास सुद्धा याच्या माध्यमातून कमी होऊ शकतो आणि त्याच्यामुळे साहजिकच ही योजना अतिशय गरजेची आणि महत्त्वाची आहे, ज्याच्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न आपण केला आहे. नक्कीच आपणास उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.